सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीच्या या परिसरामध्ये, आपल्या मढ नगरीमध्ये आमच्या भारतीय जनता पक्षाचे युवा नेते, गावचे सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि संघटनेमध्ये ज्यांनी प्रभावी काम करून दाखवलं आणि ज्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो, असे आमचे सहकारी मित्र आदरणीय महेंद्र शेठ सदाकाळ, त्यांचे चिरंजीव साई या दोघांच्याही वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मित्रपरिवारानं, कुटुंबानं हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. व्यासपीठावरती आदरणीय जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी, जिल्हा परिषदच्या ज्येष्ठ सदस्या, आमच्या पक्षाच्या नेत्या, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आशाताई बुचके, तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे, आमचे सहकारी दिलीपराव गांजाळे, या ठिकाणी अनिलरावजी मेहर असतील, दरेकर साहेब असतील, आमचे जिल्हा सरचिटणीस पंडितराव मेमाणे असतील, व्यासपीठावरती गावच्या सरपंच अरुणाताई असतील. कार्यक्रमाला येण्यापूर्वी मढ गावामध्ये ताई आमची बुट्टे पाटील भावकी या ठिकाणी आहे आणि त्यामुळं रवी आणि राजेंद्र भाऊच्या माध्यमातून या सगळ्या मंडळींना आज भेटण्याचा योग आला. आणि आज महेंद्र भाऊला शुभेच्छा देत असताना जो सांस्कृतिक कार्यक्रम तुम्हाला पाहायचा आहे, ताईंनी मी ठरवलं की सत्कार भाषणामध्ये वेळ जाण्यापेक्षा ज्या मोठ्या संख्येनं महिला भगिनी आलेल्या आहेत, मोठ्या संख्येनं पुरुष आणि तरुण आलेले आहेत, शेवटी हा कौटुंबिक कार्यक्रम आहे. आपण महेंद्र भाऊला एका आनंदामध्ये या ठिकाणी शुभेच्छा देणार आहोत आणि मग सत्कार आणि भाषणामध्ये जास्त वेळ जायला नको. आणि म्हणून मी सुरुवातीला आपल्या सगळ्यांच्या वतीनं महेंद्र भाऊला अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी जे कार्य आजवर केलेलं आहे, भविष्यामध्ये नेतृत्वाच्या चांगल्या संधी त्यांना मिळाव्यात, उत्तम आरोग्य त्यांना मिळावं, त्यांच्या प्रशासकीय ज्ञानाचा, संघटनेचा, अनुभवाचा, कौशल्याचा उपयोग या परिसराच्या विकासाच्या प्रक्रियेला व्हावा. सरपंच म्हणून त्यांनी केलेलं काम, पंचायत समितीमध्ये केलेलं नेतृत्व, संघटनेमध्ये जिल्हा पातळीवर त्यांनी केलेलं काम, आशाताईंच्या नेतृत्वाखाली जुन्नर तालुक्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी त्यांनी घेतलेले परिश्रम आणि या माध्यमावरती त्यांच्यावरती प्रेम व्यक्त करून आमच्या महिला भगिनी अतिशय मोठ्या संख्येनं आलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये आपण फार मोठ्या संख्येनं नेहमी एकत्र येत नाही. आज महेंद्र भाऊला शुभेच्छा देत असताना हा एक कौटुंबिक जिव्हाळ्याचा कार्यक्रम होतो आहे. या ठिकाणी कलाकार आपली कला सादर करणार आहेत. कलाकार हा अनेक वर्ष तपश्चर्या साधना करतो आणि आपल्या पुढे जिवंत कला साजरा करतो. आणि म्हणून हे जे गायक आहेत, वादक आहेत, यांना प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे, त्यांना शुभेच्छा आपल्याला द्यायच्या आहेत आणि या आनंदामध्ये महेंद्र भाऊचा वाढदिवस आपल्याला करायचा आहे. एकच विनंती पक्षाचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला करणार आहे. व्यासपीठाच्या शेजारी बॅनर लावलेला आहे.
महेंद्र भाऊनी आणि पंडितरावनी या परिसरात अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आम्ही जे सदस्य नोंदणी करतो आहे, आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या महिला भगिनी असेल, शेतकरी असतील, आपल्या सगळ्या जाती धर्माचे लोक असतील, आदिवासी समाज असेल, तरुण असतील, आमचे शेतमजूर असतील, शेतकरी असतील, सगळ्या विद्यार्थी असतील, सगळ्यांसाठी अनेक योजना आणलेल्या आहेत. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील लाडक्या बहीणपासून शेतकऱ्यांपर्यंत, मोफत विजेपर्यंत अनेक योजना आणलेल्या आहेत, यशस्वी करून दाखवलेल्या आहेत. आणि या दोन्ही सरकारला जर आपल्याला पक्षाच्या माध्यमातून जोडायचं असेल, दोन्ही केंद्रातलं आणि राज्याचं सरकार आणि आमच्या भारतीय जनता पक्षाची संघटना यांना आपल्याला एकमेकाशी जोडायचं असेल, केंद्राच्या राज्याच्या योजना आपल्याला व्हॉट्सअपवरती माहीत व्हायच्या असतील, SMS आपल्यापर्यंत यायचा असेल, तर आपण त्या ठिकाणी आज आमच्या दोन महिला कार्यकर्त्या मुली असतील, तरुण असतील, या ठिकाणी तुमच्यापर्यंत येऊन तुमची नोंदणी करतायत. महिला भगिनींना आणि पुरुषांना माझी विनंती आहे, आपण कुठेतरी जोडलं गेलो पाहिजे. संपूर्ण भारतात जरी तुम्ही कुठं फिरला आणि तुमचा मोबाईल नंबर आमच्या नमो ॲपमध्ये टाकला तर तुमची जन्मतारीख, तुमचा फोन, तुमचा पत्ता समजतो आणि अनेक प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी त्याचा उपयोग होतो. आणि म्हणून आमच्या जे कार्यकर्ते तुमच्यापर्यंत येत आहेत, तुमचा मोबाईल नंबर त्यांना सांगा, ते त्या ठिकाणी ॲपमध्ये तो मोबाईल क्लिक करतील, तुम्हाला OTP येईल, OTP टाकून त्या ठिकाणी तुमचं नाव पत्ता त्या ठिकाणी भरला जाईल आणि तुम्ही त्या ठिकाणी सदस्य नोंदणी तुमची होईल आणि तुम्ही केंद्राशी आणि राज्याशी कायमस्वरूपी जोडले जाल. आज कार्यक्रमाच्या योगायोगानं त्या ठिकाणी महेंद्र भाऊ देखील हे काम करतायत, या ठिकाणी आमचे पंडितराव मेमाने काम करतायत, आमचे तरुण पिढी सगळी काम करते आहे. त्या निमित्तानं तुम्ही सगळेजण त्यांच्याशी जोडले जाणार आहात. आणि म्हणून हा सांस्कृतिक कार्यक्रम बघता बघता आमचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, अमोल भाऊ आपली जी खाली सगळी काम करणारी कार्यक्रमाला आलेली शुभेच्छा देण्यासाठी टीम आहे, 4-2 गाणी बघता बघता 10-20 सदस्य आपण सहजपणे जोडू शकतो. एवढे सोपं काम आहे. आणि आपली हक्काची माणसं आहेत, त्यांना विकासाच्या प्रक्रियेत आपण आणलं पाहिजे, त्यांना प्रवाहात आपण आणलं पाहिजे. सामान्य माणूस हा कधी प्रवाहात नसतो. योजना पुढाऱ्यांना कळतात, माहिती पुढाऱ्यांना कळते. सामान्यातल्या सामान्य माणसाला केंद्राच्या आणि राज्याच्या योजनांचं ज्ञान मिळालं पाहिजे, SMS त्यांना आला पाहिजे, हा या सदस्य नोंदणीचा हेतू आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी महेंद्रभाईंना शुभेच्छा देत असताना हे देखील काम आपण सगळेजण करू, एवढ्या सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो, आपल्याला विनंती करतो. आणि ही आमची दोघांची टीम या ठिकाणी महेंद्र शेठ असेल आणि पंडितराव असेल, या परिसरामध्ये अतिशय चांगलं काम करतायत, संघटना वाढवतायत, गोरगरिबांचे प्रश्न सोडवतायत, लोकांच्या प्रश्नांना आवाज त्या ठिकाणी देण्याचं काम करतायत. आता येता येता त्यांनी दाखवलं की ताईंनी जावडेकर साहेबांच्या माध्यमातून सभागृहात निधी आणला, विकासाच्या कामाला ताई तुम्हाला ताकद देत आहेत. आपलं सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आहे, दोन्ही बाजूने आपल्याला ताकद मिळणार आहे, दोन्ही सरकारच्या योजना मिळणार आहेत आणि त्यामुळे उद्याच्या गावामध्ये मढ आणि या परिसरातल्या वस्त्या असतील त्यांना विकासाच्या प्रक्रियेमध्ये आत्ताही काही कार्यकर्त्यांनी बैठकीला आम्ही बसलो असताना काही कामं सांगितली, काही सूचना केल्या. मग सार्वजनिक व्यासपीठ असतील, इमारती असतील, काही मंदिरांची कामं असतील, या सगळ्यांना गावच्या सरपंच या ठिकाणी आहेत, ताई आहेत. आपले प्रस्ताव आल्यानंतर आम्ही आपल्याला निश्चितपणे मदत करू. आणि ज्या वेळेला महेंद्र शेठ सारखा एक तरुण कार्यकर्ता आज या परिसराचं नेतृत्व करतो आहे, पंडितरावनी आदिवासी समाजाचं नेतृत्व केलेलं आहे, त्यावेळी अशा आपल्या माणसांच्या पाठीमागं उभं राहण्याचं काम ताकदीने आपण सगळ्यांनी करावं, याच त्यांना या ठिकाणी शुभेच्छा होतील. भारतीय जनता पक्ष या दोघांच्याही पाठीमागं ताकदीनं उभा राहील आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, आपल्या हक्काची माणसं पाठवण्याचं काम आपण त्या निमित्तानं केलं पाहिजे. कारण आपले प्रश्न, आपल्या गरजा हे आपल्या माणसांना लवकर समजतात, बाहेरच्या माणसांना ते समजत नाहीत. आणि म्हणून तशा प्रकारचा विचार आणि तशा प्रकारचा एक संकल्प या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी करावा, अशाच प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.